ज्याच्यामुळे हकालपट्टी झाली त्याच्याच विरोधात ठाकरेंनी हा प्रवेश करून घेतला. दत्ता गोर्डे या ठाकरेंच्या वजिरामुळे भुमरेंच्या इंडिकेटर लागल्या. नावाला फक्त अजित पवार गटाला हा धक्का, खरा धक्का तर शिंदेच्या आमदारांना दिला. पैठणमधली सगळं गणिते एका प्रवेशामुळे फिरली. ठाकरेंची पुढची चाल शेवटपर्यंत शिंदेंना कळणार नाही. नेमकं घडलंय का? छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा जिथून सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती उद्धव ठाकरेंचे आमदार एकनाथ शिंदे गटामध्ये गेले होते, त्यामध्ये संदीपान भुमरे यांचा सुद्धा नंबर लागतो. संदीपान भुमरे हे पैठणचे आमदार आहेत. याच ठिकाणी ताकद देण्यासाठी आणि आता 2024च्या निवडणुकीत याच एकनाथ शिंदेच्या प्याद्याला पाडण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आज दत्ता गोर्डे यांचा प्रवेश करून घेतला. इंटरेस्टिंग हिस्ट्री दत्ता गोर्डे यांची अशी आहे की दत्ता गोर्डे यांना ज्यांच्यामुळे पक्षातून काढलं होतं ते संदीपान भुमरेच होते. पक्षविरोधी कारवाया आणि भाजपसोबत जवळीक असल्याचा आरोप जो होता तो संदीपान भुमरे यांनी दत्ता गोर्डे यांच्यावर ठेवला आणि त्या संदर्भातील तक्रार उद्धव ठाकरेंकडे केली आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी दत्ता गोर्डे यांची पक्षातून हकालपट्टी केली. त्यानंतर दत्ता गोर्डे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. रावसाहेब दानवे यांनी हा प्रवेश घडवून आणला आणि पुढे तुम्हाला तिकीट दिलं जाईल असा शब्द दिला. ठरल्याप्रमाणे पुढे जाऊन संदीपान भुमरे यांच्या विरोधात दत्ता गोर्डे यांनी निवडणूक लढली. 70,000 मतांचं मताधिक्य घेतलं. या सगळ्या घडामोडी घडल्या. पुढे जाऊन एकनाथ शिंदे गट हा वेगळा झाला आणि त्यासोबतच संदीपान भुमरे हे शिंदे गटात गेले. त्यानंतर दत्ता गोर्डे हे अजित पवार गटामध्ये आले. दत्ता गोर्डे यांची पैठणमध्ये ताकद मोठ्या प्रमाणावरती. आता सध्याच्या घडीला दत्ता गोर्डे यांचं स्टेटस काय आहे आणि दत्ता गोर्डे यांचा अल्पपरिचय नेमकं काय तो आपण समजून घेऊया. पैठण तालुक्यातील अजित पवार गटाचे नेते अशी दत्ता गोर्डे यांची ओळख आहे. 2006ला पैठण नगर परिषदेत सेनेचे ते उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. 2014 ते 2017ला पैठणचं नगराध्यक्ष पद त्यांनी भूषवलेलं आहे. पुढे जाऊन मंत्री संदीपान भुमरेंच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवल्यानं ते पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेले होते. दरम्यान दत्ता गोर्डे हे नेहमीच भुमरेंवरती भारी भरलेत. पैठण तालुक्यातील अजित पवार गटाचे नेते अशी सध्याच्या घडीला त्यांची ओळख आहे. या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर पुन्हा एकदा दत्ता गोर्डे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून एका प्रकारे संदीपान भुमरे यांच्या समोर आव्हान उभं केलंय. तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा दत्ता गोर्डेंचा हा पक्ष प्रवेश करून घेऊन 2024ला भुमरेंच्या विरोधात गोर्डे अशाच काहीशी लढत लागेल यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यांच्यासोबतच अनेकांनी यामध्ये पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश चर्चेत राहिला. एकंदरीत काय तर ज्या छत्रपती संभाजीनगरमधून मोठ्या प्रमाणावरती आमदार हे ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेले त्या प्रत्येकाची एक एक करून फिल्डिंग लावली जात आहे आणि ठाकरेंची एक एक चाल जी आहे ती धीम्या गतीने पडते पण स्ट्रॉंग पडते. तुम्हाला काय वाटतंय, संदीपान भुमरे विरुद्ध दत्ता गोर्डे असं जर लढत पैठणमध्ये लागलीच तर कोण जास्त मोठ्या प्रमाणावरती मताधिक्य घेईल? कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.